श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरे. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. सात दीप, सप्तदीप या बाबतीत भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना वंदन करून व्यासजी म्हणतात, हे ब्रह्मपुत्र सनत कुमारजी, आपण मला जे सात दीप आहेत याविषयी माहिती सांगा. त्यावर ब्रह्मपुत्र सनत कुमार सांगतात, जे सात दीप आहेत, जंबूद्वीप, वृक्षद्वीप, प्लक्षद्वीप, श्यामलीद्वीप, क्रौंचद्वीप आणि शाकद्वीप, आणि सातवे जे आहे ते पुष्करद्वीप. या बाबतीत मी आपणाला माहिती सांगणार असून जंबूद्वीप नंबर 1 हे हिमालय पर्वताच्या दक्षिण समुद्र यापासून उत्तरेकडे 9000 योजन पसरलेले असून हे कर्मभूमी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. येथूनच मनुष्य आपल्या हातून जे चांगले कर्म झालेले आहेत किंवा वाईट कर्म झालेले आहेत त्यांचे येथेच फळ भोगावे लागते. इंद्रद्युम्न, कशेरू, ताम्रवर्ण, गमस्तिमान, नाग, दीप, सौम्य, गंधर्व, वारुण असे हे भारतखंड असून यांच्या दक्षिणेस ऋषीमुनी निवास करत असतात.
जंबूद्वीपाच्या मध्यभागी क्षत्रिय, ब्राह्मण, वैश्य, शूद्र निवास करतात. येथेच मलय, महेंद्र, सह्य, सुदामा, वृक्ष, विंध्यांचल आणि परियात्र असे सात विशाल पर्वत असून परियात्र पर्वत वेद, स्मृती आणि पुराण हे सर्व पापांचे नाश करणारे आहेत. वृक्षदीप, वृक्ष पर्वत एक मोठा पर्वत आहे. तो वृक्षदीप नावाने परिचित असून या स्थानावरून सर्व पापांचा नाश करणारी गोदावरी, भीमरथी, तापी व अन्य नद्या वाहत असून कृष्णा, वेणी या सह्याद्री पर्वतावरून, कृतमाला, ताम्रवर्णी, मलयांचल या पर्वतावरून वाहत असून महेंद्र पर्वतावरून त्रिमाया, ऋषिकुल्या आणि कुमारी नदी वाहते. या पवित्र नद्यांच्या मार्गावर अनेक गावे, शहरे वसलेली असून या नद्या सर्वांची तहान भागवत आणि पापांचा नाश करत यांच्या जलाचा स्पर्श करून मनुष्य प्राणी आपल्या पापांचा नाश करून घेऊन शेवटी समुद्राला मिळतात. 3 नंबरचे आपले जे आहे प्लक्षद्वीप. प्लक्षद्वीप हा समुद्राला घेरलेला असून या द्वीपावर गोमंत, चंद्र, नारद, दुर्धर, सोनक, सुमन, वैब्राज्य नामक पर्वत असून या पर्वताची अनुतप्त सिकी, पापहनी, त्रिविधा, कृपा, अमृता, सुखर्भा नामक या 7 नद्या प्लक्षद्वीप या पर्वताची शोभा वाढवतात.
इथले हे मनोहर जे वातावरण, सुंदर वातावरण आहे, त्यामुळे देवलोक आणि गंधर्व येथे जातीने निवास करत असतात. येथे राहणारे प्राणी यांची रक्षा स्वतः बाबा भोले भंडारी, देवादिदेव महादेव आणि ब्रह्मदेव तसेच महाविष्णू नारायण हे बाबा भोले भंडारी यांची पूजा करत असतात. नंबर 4चं दीप म्हणजे श्यामली दीप. शाल्मली दीप याच्या मध्यभागी एक विशाल वृक्ष असून इथे श्वेत, हरित, जिमुत, रोहित, बैकल, मानस, सुप्रभू नामक असे वृक्ष असून या दीपावर शुक्ला, रक्ता, हिरण्या, चंद्रा, शुभ्रा, विमोचना, निवृता नावाच्या सुंदर नद्या वाहत असून या पवित्र निर्मळ नद्या भक्तांची, सर्व प्राण्यांची तहान भागवणाऱ्या असून येथे राहणारी जी मंडळी आहे, जे निवासी लोक आहेत, ते बाबा भोले भंडारी, ब्रह्मदेव आणि भगवान महाविष्णू नारायण यांची पूजा करतात. पाचव्या नंबरला क्रौंचद्वीप. क्रौंचद्वीप घृतोत समुद्र यांनी घेरलेला असून हे दीप म्हणजे विशाल क्षेत्राने फैलावलेलं दीप असून या ठिकाणी क्रौंच, वामन, अंशकारक, दिवाव्रती, मन्नपुंडरीक, दुदुंबी आदी पर्वत, गौरी, कुमुदमती, संध्या, मनोजवा, शांती, पुंडरीक नामक अनेक मोठ्या मोठ्या नद्या या पर्वतावरून, या दीपावरून वाहत असतात. नंबर 6 शाकद्वीप. शाकद्वीप दही समुद्र च्या बाहेर क्षीरसागर यांनी घेरलेला असून या ठिकाणी शाक फार मोठा वृक्ष आहे. उदयांचल, अस्तांचल, जलंधार, विवेक, केसरी नामक या दीपामध्ये पर्वत स्थित असून सुकुमारी, नलिनी, कुमारी, वेणुका, इक्षु, रेणुका आणि गर्भास्थ नावाच्या नद्या या पर्वतावरून वाहत असून येथे सुंदर ठिकाण असून या ठिकाणावर सर्व जातीचे लोक वास्तव्याला असतात. 7 नंबरचं जे पुष्कर दीप आहे, हे दीप क्षीरसमुद्राच्या बाहेर असून ते गोड्या पाण्याने घेरलेले आहे. येथील माणूस सर्व रोगापासून दूर राहतो आणि भरपूर आयुष्य जीवन जगणारे असून ते येथे आनंदाने निवास करतात. पुष्कर दीप म्हणजे महावतखंड, म्हणजे ब्रह्मदेवाचे निवासस्थान असून येथे येणारे सर्व देवता हे दीप ब्रह्मदेवाचे असल्यामुळे ब्रह्मदेवांची पूजा करतात. अशा प्रकारे मानवांच्या निवास करण्याच्या दृष्टीने पृथ्वीवर सप्तद्वीप म्हणजे 7 लोक स्थित असून ज्यांना आपण सप्तद्वीप या नावाने ओळखतो, या पृथ्वी तलावर जे सप्तद्वीप आहेत त्या बाबतीत आपण आजच्या भागामध्ये माहिती पाहिलेली आहे.
सर्व प्राणी मिळून, सर्व नद्या मिळून एकाही परमात्म्याचे बाबा भोले भंडारी, देवादिदेव महादेव, माता पार्वती, भगवान श्री गणेश, जो शिवपरिवार आहे त्यांचेच भक्ती, वंदन, गुणगान करून आपल्या जीवाचे कल्याण करून घेत असतात. आपण पण त्यांच्या चरणी लीन होऊन आपल्या जीवाचे कल्याण करून घेऊन त्यांच्या गुणगानामध्ये तत्पर राहू. बोलो बोलो एक बार श्री बोले भंडारी, बोलो रे बोलो भाई एक बार श्री भोले भंडारी, बन के ब्रज की नारी वृंदावन आ गए हैं. राम राम राम.